हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delusion. डिल्युजनचा मराठीत अर्थ चुकीचा समज, खोटा विश्वास, भ्रम, भ्रांती, व्यामोह, संभ्रम किंवा गैरसमजूत होत आहे. डिल्युजनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She seems to be under the delusion that she is very famous. दुसरा वाक्य आहे, The point is that you are suffering from a complex delusion. तिसरा वाक्य आहे, She was under the delusion that she could fly. चौथा वाक्य आहे, He finally realized that his dream of becoming a movie star were just a delusion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.